चाकण शिक्रापूर रस्त्यावरती पिंपळे जगताप तालुका शिरूर येथील भीषण अपघातामध्ये वडिलांसह दोन्ही मुलांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात काल घडल्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं. गणेश संजय खेडकर यांच्यासह त्यांच्या दोन्ही मुलांचा मोटारसायकल आणि टेम्पोच्या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाल्यामुळे नागरिकांनी प्रशासनाच्या चुकीमुळे हा अपघात झाल्याचा रोष व्यक्त केला आहे. वारंवार रस्त्याची लांबी आणि रुंदी वाढवण्यासाठी प्रशासनाकडे विनंती करून देखील प्रशासन रस्त्याची लांबी आणि रुंदी वाढवत नाहीये, त्यामुळे सातत्याने या ठिकाणी अपघात होत आहेत अशी तीव्र भावना नागरिकांनी व्यक्त केली. कालच नागरिकांनी अजून किती जणांचे जीव गेले की प्रशासन दखल घेणार आहे असा प्रश्न महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी बोलताना विचारला होता. त्याचबरोबर आपण रस्त्यावर लवकरात लवकर उतरून आंदोलन छेडणार असा इशारा देखील दिला होता. त्यानुसार आज नागरिकांनी रस्त्यावरती उतरून आंदोलन छेडल्याचं देखील पाहायला मिळतंय. यावेळेला प्रशासनाच्या विरोधात संतप्त भावना नागरिकांनी महाराष्ट्र न्यूज लाईव्ह सोबत बोलताना व्यक्त केल्या आहेत. पाहूयात.
सांगा, एकंदरीत आज तुम्ही रास्ता रोको केलाय, काय पहिले?
आज आमच्या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. ह्या दुर्दैवी घटनेचा पडसाद म्हणून आज आम्ही हे आं- तीव्र आंदोलन, अ, शांततेत आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन जर सक्सेस नाही झालं तर यापुढे पुढील काळात आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि आमच्या महिला वर्गाची जर आजच ही अपेक्षा होती की यापेक्षा तीव्र आंदोलन व्हावं, परंतु काही अ, कायद्याच्या तरतुदी असतील किंवा प्रशासनाचे काही नियम असतील त्यानुसार आम्ही हे दहा मिनिटात शांततेत एकदम अ, आंदोलन पूर्ण केलेलं आहे. अ, ही घटना ता- ताजी आहे, परंतु एक दीड महिन्यापूर्वी आमची मैत्रीण अश्विनी सासवडे देखील अ, हिचा देखील अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला. ते- तिचं एक लहान लेकरू आहे, ते आज आईपासून वंचित झालेलं आहे. तसंच कालची ही चिमुकली अ, आईपासून दूर गेली, ह्याचं दुःख आमच्यासारख्या महिलांशिवाय कोणीही जाणू शकत नाही. अ, हाच एक निषेध आहे आमच्याकडून. धन्यवाद.
प्रकार घडला त्याबद्दल काय बोलू?
काल आमच्या गावातील एक युवा उद्योजक गणेश खेडकर आणि त्याची दोन मुलं या ठिकाणी दुर्दैवी असा अपघात या ठिकाणी झाला आणि ते तिघही या ठिकाणी जागीच या ठिकाणी मृत्युमुखी पडले. आमच्या पिंपळे जगताप गावामध्ये ही पहिल्यांदा अशी घटना या ठिकाणी झालेली आहे. यापूर्वी सुद्धा आमच्या गावातील अनेक नागरिक या रस्त्यावरती अपघात होऊन या ठिकाणी गेलेले आहेत. निश्चितपणानं हा रस्ता आत्ताच सांगितलं की बा हा मृत्यूचा सापळा बनून या ठिकाणी हा संपूर्ण प्रश्न करंदी असन, पिंपळे जगताप असन, वाजेवडे असन किंवा संपूर्ण रहदारी च्या जा इथून जी गावं येतात त्यांना हा भेडसावतोय.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं तातडीची पावलं उचलून हा रस्ता करणं गरजेचं आहे, कारण या रस्त्यावरून सर्वात जास्त हेवी वाहतूक नेहमी या ठिकाणी होते आणि दुचाकी स्वाराला या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा सुरक्षित असा हा रस्ता राहिलेला नाही. तरी तातडीने हा रस्ता होऊन या ठिकाणी नागरिकांना त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीची आमची ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
आम्ही बरेच दिवसापासून ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही ह्या रस्त्याच्या रुंदीकरणाची मागणी करत आहोत. हा रस्ता रस्ता नसून एक मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे आणि त्याबद्दल ग्रामस्थांनी वारंवार अ, स- प्रशासनाला पत्रव्यवहार केलेले, सगळ्या अशा क्रिया करून सुद्धा त्यामध्ये कुठलाही निष्कर्ष आज आज तयार निघालेला नाहीये. आम्ही हा छोटासा रस्ता रोको करून शांततेत कार्यक्रम केलाय, परंतु हा रस्त्याचं काम आणि ह्याच्यावरती जर काही निर्णय झाला नाही तर पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत शंभर टक्के.
याच्यापेक्षा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन.